नमस्कार मित्रांनो, ग्रीड इंडिया नावाचे एक ग्रीड कंट्रोल ऑफ इंडिया म्हणजे ग्रीड इंडिया या नावाचे एक ऑर्गनायझेशन आहे भारतीय सरकारची आणि त्याच्यामध्ये 19 लाख रुपये फ्रेशरसाठी सॅलरीची ही ऑफर आहे आणि त्याच्याबद्दल आपण आज माहिती पाहणार आहोत. पण त्याच्या आधी माझी एक रिक्वेस्ट असेल की तुम्ही ज्या व्हिडिओ यूट्यूब चॅनलवर तुम्ही हा व्हिडिओ पाहताय त्या चॅनलला लाईक करा, कॉमेंट करा, स्पेसिफिकली सबस्क्राईब करा, कारण 92% व्ह्युअर्स हे फक्त व्हिडिओ पाहतायत पण सबस्क्राईब करत नाही आहेत. सबस्क्राईब केल्यामुळे आपल्या सर्वांना फायदा होईल. सबस्क्राईब करा. Coming back to topic, Grid India अतिशय नॅशनल लोड डिस्पॅच सेंटर म्हणजे बेसिकली भारताचे जे पॉवर सेंटर आहे, पॉवर नेटवर्क आहे मिनिस्ट्री ऑफ पॉवरच्या अंडर, त्याचे कंट्रोल करण्याचं, त्याचं मॉनिटर करण्याचं जे मॉनिटर आणि ensure that the round the clock integrated operation of Indian power system, म्हणजे 24 तास भारतामध्ये जे पॉवर सिस्टीम आहे इलेक्ट्रिसिटी, त्याचं व्यवस्थित डिस्ट्रीब्युशन आणि मॉनिटरिंग होतं आहे याची काळजी घेणारी ही कंपनी आहे Power System Corporation of India. Power System Operation Corporation याचे जुनं नाव होतं, त्याचं नवीन नाव Grid Controller of India Limited असं आहे. याचे बेसिकली 5 RLDC म्हणतात त्याला, रिजनल लोड डिस्पॅच सेंटर आणि एक नॅशनल लोड डिस्पॅच सेंटर आहे. तर RLDCमध्ये RLDC तुम्हाला जर बघायचं झालं तर नॉर्दर्न रिजनमध्ये हे सगळे स्टेट्स कव्हर होतात. Western regional load dispatch centre WRLDCमध्ये हे सगळे स्टेट्स कंट्रोल होतात. म्हणजे बेसिकली आपण जेव्हा म्हणतो की एखाद्या ठराविक वेळी खूप मोठा लोड पॉवर सिस्टमवर येतो, ते सगळं आणि ट्रिप होऊ नये सिस्टीम यासाठी ही कंपनी काम करत असते, पडद्याआड असं म्हणता येईल. तर 19 लाख रुपये फ्रेशरसाठी गेटवर आधारित ही अतिशय चांगली उत्कृष्ट अशी संधी आपल्याला ग्रीड इंडियाने दिलेली आहे. जेव्हा आपण ग्रीड इंडियाच्या करिअर वेबसाईटवर जातो करंट ओपनिंग्समध्ये, तेव्हा इकडे एक तेव्हा त्याचा जो executive trainees in electrical discipline through GATE 2025 he advertisement येते. जेव्हा आपण ही ॲडव्हर्टिजमेंट क्लिक करतो, ही ॲडव्हर्टिजमेंट जरी जुनी असली, 19 सप्टेंबर 2024मधली असली तरी पण त्याचे डिटेल्स जे आहेत ते आत्ता, कारण या नोटिफिकेशनमध्ये पण त्यांनी असं मेन्शन केलेलं आहे की गेट 2025चा रिझल्ट लागल्यानंतरच आम्ही पुढच्या सगळ्या डिटेल्स शेअर करू. हे तर आपण ही पुढच्या डिटेल्स आपण अपडेट्स पाहणार आहोत. ही जी फाईल आहे त्याच्यामध्ये सगळे एलिजिबिलिटी क्रायटेरिया, प्रोसेस वगैरे दिलेलं आहे. त्यानंतर आता अमेंडमेंट जी आत्ता रिलीज झाली आहे 26 मार्चला, त्याच्यामध्ये त्यांनी ॲप्लिकेशनचे डिटेल्स दिलेले आहेत. Online application will start on 1st of April मंगळवारी आणि 31 एप्रिलला 23:45 म्हणजे 11 वाजून 45 मिनिटांनी संध्याकाळी 30 एप्रिलपर्यंत तुम्ही ॲप्लिकेशन देऊ शकता. ही नोटिफिकेशन आत्ताच 26 मार्चला पब्लिश झालेली आहे. त्याचबरोबर 26 मार्चलाच त्यांनी जी वॅकन्सीचे नंबर्स आहेत ते पण आपल्याला दिलेले आहेत. त्या वॅकन्सी नंबर आहेत, फ्रेश वॅकन्सी 43 आहेत, बॅकलॉग वॅकन्सीज 4 आहेत, टोटल 47 वॅकन्सीबद्दल आपण बोलतो आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की जो पगार आहे तो 19 लाख रुपये प्रतिवर्ष इतका असणार आहे फ्रेशरसाठी, हे लक्षात घ्या. त्यामुळे याची डिटेल्स आपण पाहूया.
गेट 2025चे जे गेट 2025चा जो स्कोर आहे तो फक्त इकडे एलिजिबल असणार आहे, हे लक्षात घ्या. एलिजिबिलिटी क्रायटेरिया त्यांनी इकडे सांगितलेलं आहे. GATE 2025 candidates electrical engineering EE paper ज्यांनी गेट 2025मध्ये दिलेला आहे ते त्यांच्या स्कोअरवरच या वॅकन्सीसाठी आपण क्वालिफाय करू शकतो, ठरू शकतो. त्याचबरोबर एज लिमिट जे आहे ते 28 वर्ष आहे. 31 जुलै 2025मध्ये 28 वर्षापेक्षा जास्त वय नसावं कॅन्डिडेटचं. इसेन्शियल क्वालिफिकेशन हे full time regular course in BE, BTech, BSc engineering, IDD, integrated dual degree from recognized university or institute. Discipline अतिशय महत्त्वाचे आहे. Electrical slash electrical power slash electrical and electronics slash power systems engineering slash power engineering electrical, म्हणजे minimum 65% or equivalent CGPA. म्हणजे बेसिकली ज्यांनी या डिसिप्लिनमधून इंजिनिअरिंग केलेलं आहे, त्याचबरोबर गेट 2025 हे EE या पेपरखाली दिलेलं आहे, तेच फक्त इकडे क्वालिफाय करू शकतात, हे अतिशय महत्त्वाचं आहे. फायनल इयर तुम्ही जर आत्ता अपिअर झाला असाल, तुमचं तुम्ही फायनल सेमिस्टरमध्ये असाल तरी पण तुम्ही अप्लाय करू शकता. 14 ऑगस्ट 2025पर्यंत तुम्हाला फायनल रिझल्ट द्यावे लागतील. तोपर्यंत झाले नाही तर मात्र तुमचं कॅन्डिडेचर हे बाद ठरवण्यात येईल, हे लक्षात घ्या. बाकी रिलॅक्सेशन्स आणि कन्सेशन्स जे आहेत ते गव्हर्नमेंट नॉर्म्सनुसार तुम्हाला इथे कळतील. सिलेक्शन प्रोसेस अतिशय महत्त्वाची आहे. याच्यामध्ये तुमचा जो इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगचा गेटचा पेपर आहे त्याचे जे मार्क्स आहेत त्याला पर्सेंटाईलमधून त्याचं आउट ऑफ 100 नॉर्मलाइज करण्यात येईल आणि तो स्कोअर जो आहे तो ग्राह्य धरण्यात येईल. त्यानंतर इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग व्यतिरिक्त दुसऱ्या कोणत्याही पेपर गेट 2025ची एलिजिबिलिटी या वॅकन्सीसाठी नाही आहे, हे अतिशय महत्त्वाचं आहे. त्यानंतर पुढची प्रोसेस जी आहे ते category qualifying percentage in interview in unreserved 40, PWS 40, OBC, NCL, NCST, SC ST, PWBD 30. Weightage parameter जे आहेत ते अतिशय महत्त्वाचे आहेत. तुम्ही बघा, गेट 2025चा स्कोअर जो आहे आउट ऑफ 100 इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगचा, त्याला 85% वेटेज देण्यात येईल. त्यानंतर ग्रुप डिस्कशनला 3% वेटेज देण्यात येईल आणि पर्सनल इंटरव्ह्यूला फक्त 12% वेटेज देण्यात येईल. याचा अर्थ गेटचा स्कोअर जर तुमचा चांगला असेल तर तुम्हाला सुवर्ण संधी आहे असं म्हणता येईल या पॉवर ग्रीड इंडियामध्ये काम करण्याची. ते पण 19 लाखासारखी पॅकेज, 19 लाख प्रतिवर्षाचं पॅकेज तुम्हाला फ्रेशर स्टार्टला मिळू शकेल, हे अतिशय महत्त्वाचं आहे. आणि तुम्हाला हा बेसिकली सरकारी जॉब आहे, हे अतिशय महत्त्वाचं आहे. त्यामुळे empanelment of candidates, please note that GATE 2025 score normalized marks out of 100 is valid for this recruitment process. 2024 साल गेट स्कोअर हा किंवा त्याच्या आधीचा गेट स्कोअर हा व्हॅलिड असणार नाही, हे अतिशय क्लिअरली त्यांनी लिहिलेलं आहे. तुमचं selection, appointment of selected candidates हे फिजिकल मेडिकल एक्झामिनेशनवर अवलंबून असेल, त्याच्यामध्ये कोणतंही कन्सेशन देण्यात येणार नाही. हेल्थ पॅरामीटर जे आहेत ते तुम्हाला https://grid-india.inवर तुम्हाला बघायला मिळतील. आता कॉम्पन्सेशन पॅकेज जे आहे ते अतिशय महत्त्वाचं. तुम्हाला टिपिकल जे गव्हर्नमेंट ऑर्गनायझेशनमधला जॉब असतो त्याप्रमाणे excellent facilities like short and long term loans, advances including house building advance, medical facilities स्वतःसाठी आणि फॅमिलीसाठी, अशा सगळ्या आहेतच. त्याचबरोबर E2 लेवलला तुमचं पे स्केल सिलेक्शन होणार आहे. पे स्केल त्याचा जो आहे तो 50,000 dash 1,60,000 IDA for a period of one year on the job training असेल सुरुवातीला. आणि तुम्हाला ते OJT, on the job training संपल्यानंतर तुम्ही जर सिलेक्ट झालात पुढे, तर upon successful completion of training, the executive trainees will be regularized at the same level आणि त्यांचा पे पॅकेज पण 50,000 dash 1,60,000 असेल. म्हणजे याचा बेसिक अर्थ असा होतो की तुम्हाला पगार जो आहे तो साधारण 19 लाख रुपये प्रति वार्षिक एवढा मिळू शकेल. त्याच्यामध्ये मग आपण रेग्युलर OJT संपल्यानंतर जेव्हा तुमचं रेग्युलरायझेशन होईल एक्झिक्युटिव्ह ट्रेनिंग म्हणून, त्याच्यामध्ये मग performance related pay, company lease accommodation, company quarters किंवा HRA, reimbursement of monthly conveyance expenditure, mobile facility, group insurance, personal accident insurance, PF, gratuity, pension, leave encashment, other allowances, benefits हे सगळे सगळे तुम्हाला मिळतील. अतिशय उत्कृष्ट अशी संधी. सर्व्हिस ॲग्रीमेंट बॉन्ड जो आहे तो पण इथे मेन्शन केलेला आहे. तुम्हाला सर्व्हिस ॲग्रीमेंट बॉन्ड साईन करावं लागेल. त्याच्यामध्ये कमीत कमी 3 वर्ष तुम्हाला जॉब करावा लागेल OJT संपल्या, ट्रेनिंग संपल्यानंतर. आणि जर त्याचा तुम्हाला जर तो जर ब्रेक करत असेल तर 1 लाख रुपये जनरल कॅटेगरीसाठी, जनरल, OBC, NCL, EWS candidates आणि 50,000 SC, ST, PWBD कॅन्डिडेट्ससाठी असेल. म्हणजे तुम्हाला 3 वर्ष तिथे काम करणं बंधनकारक असेल. जर तुम्ही ते केलं नाही तर तुम्हाला 1 लाख रुपये परत द्यावे लागतील. हा अतिशय महत्त्वाचा point. Important instructions for application. Electrical इंजिनिअरिंगच्या गेटचा 2025चा पेपर आहे तोच फक्त क्वालिफाय ठरू शकतो. त्यानंतर हे जे separate notification for the same will be issued असं लिहिलेलं आहे, ॲप्लिकेशन विंडो, ते हे आहे, ते आपण आत्ता पाहिलं. त्याच्यामध्ये डेट्स दिलेले आहेत. उद्या 1 एप्रिलपासून ॲप्लिकेशन सुरू होईल आणि 30 एप्रिलला ॲप्लिकेशन बंद होईल. ऑनलाईन ॲप्लिकेशन करायचं आहे. त्यानंतर 500 रुपये हे नॉन रिफंडेबल ॲप्लिकेशन फी आहे आणि बाकीचे डिटेल्स ते त्यांनी दिलेले आहेत. हार्ड कॉपी कोणत्या प्रकारची आपल्याला सबमिट करायची नाही आहे, फक्त ऑनलाईन ॲप्लिकेशनच आहे. जनरल इन्फॉर्मेशनमध्ये तुमचं वय 18 वर्षापेक्षा जास्त असावं, तुम्ही इंडियन नॅशनल असावात, एलिजिबिलिटी क्रायटेरिया तुम्ही फुलफिल करत असाल तरच भरा, कारण तुमचा पण वेळ वाया जाईल आणि ग्रीड इंडियाचा पण जाईल. त्याचबरोबर इसेन्शियल क्वालिफिकेशन हे इंडियन रेकग्नाइज युनिव्हर्सिटी किंवा इन्स्टिट्यूटमधूनच पासआउट झालेले असले पाहिजेत. हिंदी किंवा इंग्लिशमध्ये तुम्हाला GD interview देता येईल. या दोनच भाषा अलाउड केल्या जातील. सिलेक्टेड, तुमचं जर सिलेक्शन झालं तर ग्रीड इंडियाचे जे भारतामधले जे लोकेशन्स आहेत त्या कोणत्या लोकेशनवर तुमचं पोस्टिंग होऊ शकतं हे लक्षात घ्या. त्यानंतर पहिली 5 वर्ष तुम्हाला पोस्टिंग झाल्यानंतर त्या पोस्टिंगचं लोकेशन चेंज करण्याचा ॲप्लिकेशन देता येणार नाही, हे अतिशय महत्त्वाचं आहे. तुम्हाला जर ही टर्म मान्य असेल तरच तुम्ही अप्लाय करा असं त्यांनी स्पष्टपणे लिहिलेलं आहे. तुम्हाला ज्या पोझिशनवर लोकेशन करता, ज्या लोकेशनवर तुम्हाला डेप्यूट केलं जाईल तिथे तुम्हाला कमीत कमी 5 वर्ष काढावं लागतील, हे अतिशय महत्त्वाचं आहे. त्यानंतर पुढचे सगळे डिटेल्स ते त्यांनी दिलेले आहेत. टिपिकल ऑपरेशनल ॲस्पेक्ट्स आहेत ते. तुम्ही जर आत्ता ऑलरेडी गव्हर्नमेंट ऑर्गनायझेशन किंवा PSUमध्ये काम करत असाल तर तुम्हाला नो ऑब्जेक्शन सर्टिफिकेट पण सबमिट करावं लागेल. आणि अशा रीतीने फॉर तुम्हाला काही डाऊट्स असतील याच्यामध्ये, या प्रोसेसमध्ये, तर तुम्हाला posocohr@grid-india.in याच्यावर नेम ऑफ पोस्ट आणि सब्जेक्ट लाईनमध्ये लिहून तुम्ही ते विचारू शकता. NCT Delhi हा एक लीगल डिस्प्यूटचा लीगल ज्युरिस्डिक्शन असेल. तर अशा प्रकारे हे बाकी सगळे डिटेल्स तुम्हाला दिलेले आहे त्यांनी. Date of commencement of online application is already notified. तर अशा रीतीने आपण 1 एप्रिलला सकाळी रात पहाटे 12 1 12, म्हणजे पहाटे 12 वाजून 1 मिनिटांनी, म्हणजे 1 एप्रिल सुरू झाल्यानंतर लगेच ॲप्लिकेशन सुरू करू शकतो. 30 एप्रिलची वाट पाहू नका. जेवढं लवकर आपल्याला आपले ॲप्लिकेशन करता येईल तेवढं करा. त्याचबरोबर इथे अतिशय महत्त्वाचे तुम्हाला ईमेल ID आणि जो मोबाईल नंबर तुम्ही द्याल तो अतिशय योग्य योग्य तऱ्हेने दिला पाहिजे, कारण त्यामध्ये जर काही चूक झाली तर बाकीचे पुढचे जे डिटेल्स आहेत ते तुम्हाला अजिबात मिळणार नाहीत. याच्यावर लक्ष ठेवा. या मी लिंक्स तुमच्याबरोबर शेअर करतोय. आपल्याला लक्ष ठेवावं लागेल या वेबसाईटवर. इथे आपल्याला ऑनलाईन ॲप्लिकेशनचा जो टॅब आहे तो ओपन होईल 1 एप्रिलला. तर अशा रीतीने पॉवर सिस्टीम हे जे ग्रीड इंडियाचं ऑपॉर्च्युनिटी आहे 19 लाख रुपये प्रतिवार्षिक आणि फ्रेशर्ससाठी, याचा तुम्हाला अवश्य या संधीचा अवश्य फायदा घ्या. जाताना शेवटी या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही हा व्हिडिओ पाहताय, मी सुरुवातीला सांगितलं, तुम्ही त्याला लाईक करणं, कॉमेंट करणं, शेअर करणं अतिशय महत्त्वाचं आहे. तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट सांगतो, याच्यामध्ये एक प्लेलिस्ट मी अलीकडेच ॲड केलेली आहे. आपले जे टिपिकल इंटरव्ह्यू होतात त्या इंटरव्ह्यूमध्ये आपल्याला जे प्रश्न विचारले जातात, टेक्निकल प्रश्न सोडून जे प्रश्न विचारले जातात त्याच्याबद्दल मी हे 6 व्हिडिओज इकडे अपलोड केलेले आहेत. त्याच्यामध्ये जे सामान्य प्रश्न, त्याच्या मागची पार्श्वभूमी, याचा ऑब्जेक्टिव्ह असा आहे की आपल्याला कोणत्या प्रकारचे प्रश्न विचारले जातात, त्या प्रश्नामागचं प्रश्न विचारण्याच्या मागचा थॉट प्रोसेस काय असते आणि त्यांना आपल्याकडून काय जाणून घ्यायचं असतं, यावरून आपण जर उत्तर देऊ शकलो तर असा प्रॉस्पेक्ट आपण आता असा विचार आपण याच्यामध्ये मांडलेला आहे. आणि त्याच्यामध्ये जवळजवळ 110 111 प्रश्न मी इकडे याच्यामध्ये कव्हर केलेले आहेत. त्याच्यामध्ये सामान्य प्रश्न, करिअर गोल्स रिलेटेड संबंध प्रश्न, कॅरेक्टरबद्दलचे प्रश्न, तंत्रज्ञान तुम्ही कसं वापरता आणि कसं शिकता याच्याबद्दलचे प्रश्न, तुमची क्रिएटिव्हिटी कशी आहे याच्याबद्दलचे प्रश्न, तुमची निर्णय क्षमता आणि समस्या निराकरण तुम्ही कसं करता, त्याचा अप्रोच कसा आहे याच्याबद्दलचे प्रश्न, असे आपण याच्यामध्ये टाकले या प्लेलिस्टमध्ये ॲड केलेले आहेत. त्याचा तुम्ही अवश्य फायदा घ्या, कारण कोणताही प्रश्न आपल्याला विचारला जाऊ शकतो आणि त्यावेळी न चाचपडता जर आपण कॉन्फिडेंटली उत्तर देऊ शकलो तर आपले सिलेक्शन होण्याचे चान्सेस वाढतात. ही अतिशय साधी अशी गोष्ट आहे. त्यामुळे या प्लेलिस्टला अवश्य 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 पहा. बाकीचे व्हिडिओज जे आहेत ते जॉब्स रिलेटेड आहेत. म्हणजे बेसिकली आपण या चॅनलवर पहिला जॉब कसा मिळवायचा, याचबरोबर पुढच्या 30-40 वर्षाच्या करिअरमध्ये जे काही खास करिअर आपल्या रस्त्यामध्ये येणार आहे त्याच्याबद्दलची पण चर्चा करत असतो. मग तो होमसिकनेस असेल, प्रमोशन असेल, डिमोशन असेल, मॅरेज असेल, रिलोकेशन असेल, home near and dear ones death असेल किंवा आंतरप्रेन्योर ट्रान्झिशन असेल किंवा ऑफिस पॉलिटिक्स असेल, करिअर ग्रोथ स्टेजेस असतील, करिअर ट्रान्झिशन असतील, या सगळ्या गोष्टींबद्दलची माहिती आपण याच्यामध्ये चर्चा करत असतो. होमसिकनेस फॉर एक्झाम्पल, होमसिकनेसला मी काय म्हणतो, होमसिकनेस हे एक भूत आहे, सर्वांनी पाहिले पण बोलत कोणच नाही. A ghost everybody has seen but nobody talks about. अशा प्रकारच्या गोष्टी आपण चर्चा करत असतो. तुम्हाला या चॅनलचा नक्की फायदा होईल. लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून मराठीमध्ये आपल्या मुलांपर्यंत ही बातमी लवकर, या माहिती लवकर लवकर पोहोचेल आणि त्याचा त्यांना फायदा होईल. धन्यवाद.